आहे नमस्कार. सकाळचे वाजले 7. मी आज 6 वाजेची उठलेली. पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरलं, सर्व काय आवरून झालेलं आहे. सडा रांगोळी झाली. या बघा, त्या मिरच्या भरल्या होत्या ना, आता एवढ्याच राहिल्या आहे. आता आहे ना थोडं पोह्यामध्ये टाकण्यासाठी काढल्यात त्या. तर बघा, हे सर्व काही मस्त स्वच्छ झालेलं आहे. किचन ओटा वगैरे सर्व काही मस्त. ही अंड्यांची कॅरी आहे, अंडे ठेवतात इथं. आता 3च अंडे बाकी राहिलेले आहे. आणि आहे नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान आनंदाच्या आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज बनवून आले मी मस्तपैकी मुगाची डाळ टाकून गिलके. असे गिलके आहे ना, कोणी ऑफिसमध्ये जात असतील ना, त्यांना टिफिनला द्यायला सुद्धा छान असतात. डब्यामध्ये मुगाची डाळ टाकून छान मस्तपैकी. मी आता इथं गॅस पेटून कढई ठेवली, तेल टाकलं, राई टाकलं, जिरं टाकलं, टमाटा कापून घेतला. इथल्या इथे मस्तपैकी लसणाच्या पाकळ्या टाकल्या. त्यानंतर आता बघा, मुगाची डाळ 2 पाण्याने धुवून ठेवलेली इथं. त्यानंतर गिलके अख्खे पण धुवून घेतले आणि कापून पण धुवून घेतले. तर छान मस्त गिलके पण इथं धुवून घेतलेले. आपल्याला आधी इथं गिलके टाकून घ्यायचे. आता थोडी चटणी टाकलेली इथं. त्यानंतर टाकायची आपल्याला इथं हळद, नंतर टाकायचे आपल्याला इथं गिलके. तर बघा, राकूचं आहे ना हे असं वजन करूनच असं पनीर घेत असतो तो. कितीतरी ग्रॅम खातो तो रोजचं, नाहीतर मग चिकन खातो कधी कधी, तर मोजूनच घेतो तो. त्यांचं चालू आहे. अंशू सांगते एवढं घ्या आणि राकेश सांगतोय नाही मला एवढंच लागतं, त्याच्यामुळे. तर बघा, आता मी इथं आहे ना गिलके टाकले. त्यानंतर गिलके छान मस्त असे परतून घेतलेले. त्यानंतर इथे मी आता मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. धना पावडर संपून गेलेले आहे, तर धना पावडर बनवायचं आहे, ते पण तुम्हाला खूप छान अशी पद्धत दाखवणार आहे मी धना पावडर बनवायची. आपण बाहेरून आणतो ना ते धना पावडर आहे ना पूर्ण असं पिवळं पिवळं दिसतं आणि काही राहत नाही त्याच्यामध्ये, कच्चे धने दडलेले असतात, त्याच्यामुळे त्याचा स्वाद काही लागत नाही. तर अशा प्रकारे जर आपण धने मी तुम्हाला दाखवते त्याची recipe कसं बनवायचं पावडर. तर मी आता इथं कोथिंबीर टाकली, थोडंसं गिलके आणि मुगाची डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे ना भाजी उकडायला लागली, आपल्याला इथं आहे ना झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि लसलशीत जास्त ही गिलक्याची भाजी, जास्त सुकी पण नाही आणि जास्त पाण्याची पण नाही. आता मी इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि बघा झाकण काढून बघितलं, गिलके बी आणि डाळ बी आपल्या अजून शिजलेले नाही आहे, म्हणून परत आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे.
इथं आहे ना राकूसाठी पनीरमध्ये खायला राईस बनवलेला आहे आणि आपली इथं मुगाची डाळ. आणि बघा मिठाची पिशवी आहे ना अजून हा आहे माझं बरणी भरलेली आहे, पण मिठाची पिशवी आहे ना संपू द्यायची नाही, त्यासाठी मिठाची पिशवी आहे ना राहू द्यायची घरामध्ये. मीठ कधीच संपू द्यायचे नाही, कारण लक्ष्मीचा वास असतो, त्यासाठी मीठ कधीच संपू द्यायचं नाही. तर बघा आता इथं आहे ना यांना जेवायला वाढते मी पापड, काकडी, टमाटे. आणि बघा भाजी किती छान आणि मस्त झालेली आहे. चपात्या पण अंशूने बनवून घेतलेल्या आहे. तर चला आता आधी यांना जेवायला देते, नंतर मग अंशू आणि मी आम्ही बसणार. राकूचं तर वेगळंच असतं डाईटचं. तर बघा आता जेवण वगैरे झालं, थोडा आराम केला. आता 4 वाजले घड्याळीमध्ये, तर म्हटलं चला आता धन्याचं पावडर बनवायचं आहे, त्यासाठी धने भाजून घेते. बिना तेलाचे आपल्याला धने इथं भाजून घ्यायचे, छान मस्त असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे पावडर चांगलं बनतं आणि आपल्या भाजीला छान मस्त अशी टेस्ट येते धना पावडर टाकल्याने. तर बघा अशा प्रकारे कलर चेंज होतोय बघा, आणि परतवतच राहायचं आहे, नाहीतर स्टीलची कढाई घेतली आहे ना मी, स्टीलच्या कढईमध्ये पटकन कोणती पण वस्तू होते, पण एवढे परतवत राहावं लागतं, खाली लटकून नाही द्यायचे, नाही तर खाली आहे ना लटकून जातं स्टीलच्या कढईमध्ये. त्यासाठी मी परतवत जे आता भाजून झाले आपले धने मी काढून घेते. मोठी कढईमध्ये मी इथं काढून घेतले. आणि बघा कसा झाला फसकारा माझा. ही पकड आहे ना, हिच्याने ना ही अशी कढई किंवा अशी मोठ्या याच्यावाली पातेली धरता येत नाही, मोठे काटवाली पातेली धरता येत नाही, त्यासाठी आहे ना दुसरी पकडणे धरते मी, पण ती पकड आहे ना घासण्यामध्ये, त्यासाठी आता कपड्याने उचलून घेतलं मी. परत अजून हे जेवढे राहिले ना ते पण टाकून घेतले मी. परत आता दुसऱ्यांदा टाकले मी. 1 किलो धने आणले होते, त्याच्यातनं आता थोडेसे काढून घेते, कारण की आपण कसं आहे ना कधी कधी कोथिंबीरी वडी किंवा आलू वडी बनवते ना तेव्हा कामास येतात, त्यासाठी मी कच्चे धने काढून ठेवले, म्हणजे ते आदर वदर लागतात ना, आणि हे आपलं बारीक पावडर असतं ना त्याच्यामुळे. आता हे पण आपल्याला असंच भाजून घ्यायचे, छान मस्त हे पण असेच भाजून घेतले मी. आता हे पण आता मी कपड्याने कढई उतरवली, तर बघा धने आपले छान मस्त असे भाजून झाले आहेत. आता हे गार झाले की मी चक्कीवर घेऊन जाणार आहे दळायला. आणि सोबत आहे ना मूग पण दळायचे मला. 2 किलो मूग आणले होते, त्याच्यातनं थोडे काढून घेतले. हे बघा छान मस्त भाजले गेले, असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. आता इथं दुसरी कढई घेणार आहे मी, त्याच्यामध्ये ना मूग टाकून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा आता हे मूग पण चक्कीवरून दळून आणणार आहे आणि धने पण छान मस्त अशी पावडर बनण्यासाठी. आता इथं चहा ठेवून घेते मी.
आता इथं दूध टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथं थोडंसं अद्रक, चहा पावडर टाकून घ्यायचं आहे. वेलची पूड संपलेली आहे, तर वेलची पूड नाही टाकत, अद्रक, थोडी चहा पावडर, साखर पण थोडीशी. फिक्कटच चहा आवडतो आम्हाला सगळ्यांना. आता आपल्याला चहा पण उकळून गेलेली, आता गाळून घ्यायची. 2 कप घेतले इथं. त्यानंतर आता आहे ना चहा पिली गेली का नंतर आता 5 वाजण्यात आले. आता मूग आणि धने दळायला जायचं आहे मला. आता आपल्याला इथं चहा गाळून घ्यायची. तर चला 2 कपांमध्ये मी चहा गाळून घेतली. चला आता मी जाते चक्कीवर. आता मी हे दळून आणलेलं आहे बघा चक्कीवरून, काय जास्त गर्दी पण नव्हती, पटकन दळून दिलं. आता हे मुगाचं पीठ पण आणि धना पावडर पण गार झाल्यावर डब्यामध्ये भरून देईल. हे बघा पावडर पण मस्त बारीक झालेलं आहे. आणि हे पावडर आहे ना खूप धन्याचं पावडर आहे ना खूप भाजीमध्ये, सुक्या भाज्यांमध्ये वापरलं ना खूप छान भाज्यांची चव वाढते त्यासाठी.
चला आता इथं दोन डाळिंब होते, ते पण सोलून मस्तपैकी बिया काढून घेतल्या मी राशासाठी ज्यूस करायसाठी, राशाला ज्यूस बनवण्यासाठी. तर बघा आता डब्बामध्ये पण भरून दिलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.